वाज बाई हाणू दे ताळी वाज.
म्हणत्या तुमच्या बापाचं घर दारण, म्हणत्या तुमच्या बापाचं घर दार, हातात माझ्या आलंय सारण, हातात माझ्या आलंय सार. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी.
नाही ना बाई, कमी नाही पडो हो बाई आम्ही.
वहिनी मनधरणीची माझी ग, वहिनी मनधरणीची माझी, पण च्या ठोयाला होईना राजी न च्या ठोयाला होईना राजी. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी. जवळ बसून गोड गोड बोल ग, जवळ बसून गोड गोड बोल, केली असती पुरण पोळी वा गॅस संपून गेला ना काल. केली केली असती पुरण पोळी वा गॅस संपून गेला काल. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी. कधी नवत आली ननंद ग, कधी नवत आली ननंद, वहिनीला माझ्या झाला आनंद ग, वहिनीला माझ्या झाला आनंद. घेतली असती पैठणी साडी व आज कपड्याचं दुकान बंद. घेतली असती पैठणी साडी व आज कपड्याचं दुकान बंद. आणि वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी. दादा माझा ड्युटीला बाई ग, दादा माझा ड्युटीला बाई, वहिनीला पुसवतो घाई घाई ग, वहिनीला पुसवतो घाई घाई. बाईला जेवाय केलं का काही न, बाईला जेवाय केलं का काही. वहिनी म्हणत्या जवळ बसून सांगते मी गोठी ग कमी पडले नंदासाठी. वहिनी जवळ बसून सांगते गोठी ग कमी पडले नंदासाठी. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी. म्हणत्या तुमच्या भावाची लय तळमळण, म्हणत्या तुमच्या भावाची लय तळमळ, ते दिवाळीला येते न मुळ, ते दिवाळीला येते न मुळ, होत्या न तुमच्या भेटी गाठी ग कमी पडले नंदासाठी. होत्या न तुमच्या भेटी गाठी ग कमी पडले नंदासाठी.
आणि वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडले नंदासाठी, कमी पडले नंदासाठी ग कमी पडले नंदासाठी.
बाई हाणू दे ताळी मार.